चुप बैठने का बोला मैं आपको, बोला ना एक बार चुप बैठने का, चुप बैठिए.
नमस्कार, विशेष या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. नाशकामध्ये सातपीर दर्गा पाडकामाचा विरोध करण्याच्या मागे मविआची फूस दिसून आली आहे. पोलिसांच्या प्राथमिक माहिती अहवालामध्ये म्हणजेच FIR मध्ये तसे तपशील सापडतायत. विशेष म्हणजे थडगा समर्थकांनी केलेल्या हल्ल्यात पोलिसांवर ठरवून निशाणा साधला गेलाय. राज्यात सत्तेमध्ये नसताना मविआचे नेते काय वागतायत याचा जाब कुणी विचारायचा का नाही? नाशकातील मविआच्या नेत्यांचे चेहरे आता आम्ही आपल्याला दाखवणार आहोत. हे चेहरे तुम्ही काळजीपूर्वक पहा आणि ते लक्षात सुद्धा ठेवा. नाशिक दर्गा अतिक्रमण कारवाई प्रकरणामध्ये आतापर्यंत जवळपास 1,500 जणांवर गुन्हे दाखल झालेत. त्यापैकी 57 जणांची नावं उघड झाली आहेत. नाशिकच्या काठे गल्ली परिसरामध्ये वादग्रस्त थडग्याचं अतिक्रमण हटवण्याच्या पूर्वी एका जमावानं पोलिसांवर जोरदार दगडफेक केली. त्यात 21 पोलीस आणि 2 अधिकारी जखमी झाले. या प्रकरणी नाशिक पोलिसांनी गुन्हे दाखल केल्याच्या नंतर त्यातला तपशील हळूहळू आता समोर येतोय. यामध्ये संशयितांपैकी काही राजकीय नेत्यांचे लागेबांधे सुद्धा समोर आले आहेत. Congress, शरद पवारांचा गट आणि ठाकरेंचा गट असलेल्या नेत्यांवर गुन्हे दाखल झाले आहेत. संशयित आरोपींमध्ये Congress चा हनीफ बशीर, ठाकरे गटाची निलोफर शेख, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा आरिफ हाजी पटेल शेख यांच्या नावांचा समावेश आहे. थडग्याचं अतिक्रमण काढण्याच्या आधी मंगळवारी रात्री परिसरामध्ये तणावाची स्थिती निर्माण झाली होती. त्यावेळेला एका मोठ्या जमावानं पोलिसांवर दगडफेक केली. जमाव पांगवण्याच्यासाठी पोलिसांना अश्रुधुराचा वापर करावा लागला. या प्रकरणामध्ये नाशिक पोलिसांनी आक्रमक भूमिका घेत संशयितांची धरपकड करण्यास सुरुवात केली आहे.
जर कुणी प्रशासकीय अधिकारी पोलिसांवर जर हल्ला करत असेल तर ते योग्य नाही. जी काही योग्य ती कारवाईची ती सरकारने त्या ठिकाणी करावी. पण एखाद्याच्या गरिबाचं घर जर तुम्ही तिथं हटवत असाल आणि ते हटवत असताना जर तिथं एखादा व्यक्ती व्यक्त होत असताना जर तिथं आक्रमक होत असेल तर त्या व्यक्तीचं तुम्ही थोडंसं ऐकून घ्या.
कशा पद्धतीनं बुद्धिभेद केला जातो याचं एक उत्तम उदाहरण आत्ताच आपण पाहिलं. रोहित पवार म्हणतायत की एखाद्याचं घर पाडलं जात असताना जर कोणी आक्रमक होत असेल तर त्याचं ऐकून घ्यायला हवं. मुळात नाशकात कुणाचंही घर पाडलं जात नव्हतं. एक थडगं अनधिकृत होतं, ते अधिकृत असल्याचा कोणताही पुरावा न्यायालयात सिद्ध होऊ शकला नाही आणि म्हणून त्या थडग्याचं बांधकाम पाडण्याच्यासाठी पोलीस कारवाईला निघाले असताना त्यांच्यावर दगडफेक झाली. असं असताना ज्या व्यक्तींच्या पाठराखणीचा प्रयत्न मविआ करतीये त्या व्यक्तींच्या पदाधिकारी असल्याचे पुरावे आता आपण पाहणार आहोत. आरिफ हाजी पटेल शेख हा शरद पवारांच्या गटाचा, म्हणजे ज्या गटाचे रोहित पवार स्वतः सदस्य आहेत त्याचा नाशिकमधला पदाधिकारी आहे. निलोफर शेख ही ठाकरे गटाच्या अल्पसंख्याक महिला आघाडीची पदाधिकारी आहे. हानिफ बशीर हा Congress च्या नाशिक शहर अल्पसंख्याक विभागाचा अध्यक्ष आहे. नाशिक पोलिसांवर झालेल्या हल्ल्यामध्ये अनेक कर्मचारी जखमी झाले. झालेला हल्ला पाहता प्राथमिक अंदाज असा बांधला जातोय की हे प्रकरण हे पूर्वनियोजित असू शकतं. पोलिसांना अशी शंका आहे की पोलीस कारवाई रोखण्याच्यासाठी केलेली पूर्वतयारी ही निश्चितच सूचनाबद्ध होती. पोलिसांवर हल्ल्याच्यासाठी साहित्य गोळा करण्यात आलं होतं आणि त्या आधारे हल्ल्याची तीव्रता वाढवण्यात आली. परिसरात अनेक संशयास्पद दुचाक्या सुद्धा आढळल्या. त्यापैकी 57 दुचाक्या पोलिसांनी ताब्यात घेतल्या आहेत. पोलिसांवरील हल्ल्याच्या पाठोपाठ आगी लावण्याचा सुद्धा डाव असावा अशी शंका येतीये.
नाशिक शहरामध्ये काल रात्री हिंसक जमाव पांगवताना नाशिक शहर पोलीस दलाच्या अधिकारी व अंमलदारांनी अतिशय स्विफ्ट आणि अतिशय स्ट्रॉंग ॲक्शन घेतली. त्यामुळे अर्ध्या तासाच्या आतच सर्व परिस्थिती नियंत्रणात आली आणि आज आपण बघतायत की शहर सुरळीतपणे चालू आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यातले काही अधिकारी व अंमलदार हे यांना दगडं लागली, ते इंज्युअर्ड झाले, त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला आपण ॲडमिट केलेलं आहे. त्यांना आपण आता बघितलेलं आहे, सगळ्यांची प्रकृती चांगली आहे आणि ते रिकवर होत आहेत. एकूण 21 अधिकारी व अंमलदार जखमी झालेले आहेत आणि त्यातले काही सिव्हिल हॉस्पिटल नाशिक शहर या ठिकाणी ॲडमिट आहेत.
राज्यामध्ये दंगली घडवण्याचा प्रकार विरोधकांकडून होत असल्याचा आरोप सत्ताधारी करतायत आणि त्यांनी सवालही उपस्थित केलाय की महाराष्ट्रात विरोधी पक्षाचं नक्की काय सुरू आहे.
सुसंस्कृत नाशिकचं वातावरण खराब करणारे आज उघडकीस आलेले आहेत. संजय राऊत, काल आपण म्हणालात ना आजचाच मुहूर्त का निवडला? उत्तर घ्या. हा मुहूर्त आम्ही नाही, मला वाटतं की तुम्हीच निवडलेला आहे. हे सगळं करण्यासाठीच तुम्ही इथं आला होता का? साधी गोष्ट आहे. आज कुणावर FIR झाली आहे? त्या ठिकाणी 57 लोकांवर आज कारवाई केली आहे. अजून 150-200 लोक फरार आहेत. तुमच्याच पक्षाचे म्हणजे Shiv Sena उबाठा, Congress आणि राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे पदाधिकारी यामध्ये सामील असल्याचं उघड झालेलं आहे. आता बोला, नाशिकचं वातावरण खराब कोण करतंय याचं उत्तर द्यावं लागेल. नाशिकमध्ये पुढील जनता मला पाय ठेवू देणार नाही, एवढं लक्षात घ्या. अत्यंत गंभीर इशारा आहे. सुसंस्कृत नाशिकला नासवण्याचं काम तुमचे पदाधिकारी करतायत. कोणी मोक्यात अटक आहे, कोणी 302 मध्ये अटक आहे आणि आता तर चक्क जिहादी नक्षलवादी यांना हाताशी धरून दंगल करताय.
याच दरम्यान नाशिकच्या वादग्रस्त सातपीर थडग्याचं अतिक्रमण हटवण्याची कारवाई न्यायालयानं थांबवल्याचा दावा करण्यात आला. त्यामुळे खळबळ उडाली. या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती आदेश दिलाय असं थडग्याचे ट्रस्टवरचे पदाधिकारी सांगायला लागले. तसंच या संपूर्ण प्रकरणाची न्यायालयातली सुनावणी 21 तारखेला होईल असाही त्यांचा दावा आहे. मात्र नामपा म्हणजेच नाशिक महानगरपालिकेनं हा दावा मान्य केलेला नाही.
आता कसं आहे माहिती आहे का, तिथं देवाचं स्थान होतं, हो आहे आणि राहणार, हे सगळ्यात पहिले विषय घ्या. नाही, आता कसं आहे तुम्हाला काय सांगू मी, ज्याच्यात आहे ना पहिले जो कोर्टचा निर्णय ना तोपर्यंत मी काय बोलणार नाही, कारण मी तर काय जज वगैरे आहे नाही का मी प्रत्युत्तर सगळं देणार. जो आदेश येईल त्या हिशोबाने तुमच्या सहकार्य सामान सावरू, तुमच्या माध्यमातून सगळं आम्ही सांगू तुम्हाला. तुम्हाला सांगतो 2010 78/2010 पासून कोर्टाचा दरवाजा जवळ 15 वर्ष झाले. जे 15 वर्षापासून कोर्टाच्या माध्यमातून चालणारे लोक आहे त्यांना आम्हाला लोकांशी काय घेणं देणं नाही. आज 15 वर्ष झाले त्या लोकांशी, 15 वर्षापासून आम्ही कोर्टात लढू राहिलो. 78/2010 कायदा काय म्हणतो?
स्थगिती असल्याचं महानगरपालिकेला कुठलंही पत्र प्राप्त नाही किंवा जर दर्गा ट्रस्टच्या लोकांनी जर कुठली अशी केस दाखल केली असेल तर तशी नोटीस देखील महानगरपालिकेला प्राप्त नाही आहे. आणि आमची कारवाई ही सकाळी 6 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत पूर्ण झालेली आहे.
विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.
सर बैठने का बोल रहा हूँ मैं आपको, बोला मैं एक बार चुप बैठने का, चुप बैठने का.